ठाणे महापालिकेत तीनशे सदतीस कोटींचा भ्रष्टाचार, तत्कालीन आयुक्तांची सखोल चौकशी करा, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. ठाणे महापालिकेत गेल्या पाच वर्षांपासून लेखा परीक्षण न झाल्यामुळे तीनशे सदतीस कोटी रुपयांचा हिशोब लागत नसून, ठाणे महापालिकेला केंद्र व राज्य सरकारकडून मिळालेल्या निधीची माहितीच उपलब्ध नाही. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लेखा परीक्षण न झाल्याबद्दल राज्य सरकारने महापालिकेला विचारणा करावी. तसेच तीनशे सदतीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचार प्रकरणी तत्कालीन आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी, अशी मागणीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, माजी खासदार आणि जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. ठाणे महापालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त सौरभ राव यांनी मांडला असून, यंदा अर्थसंकल्पात सहाशे कोटींची वाढ झाली आहे. ठाणे महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होत असताना भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्येही वाढ होत आहे. आता लेखापरीक्षण टाळून भ्रष्टाचारावर पांघरूण घालण्याचा नवा उद्योग सुरू झाला आहे, असा आरोप माजी खासदार आनंद परांजपे यांनी केला. दरवर्षी महापालिकेचे नियमानुसार लेखापरीक्षण होणे आवश्यक आहे. परंतु दोन हजार एकोणीस वीसपर्यंत महापालिकेचे लेखापरीक्षण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या पाच वर्षात केंद्र सरकार, राज्य सरकारकडून विविध कामांसाठी प्राप्त निधी व अनुदान आणि कोरोना आपत्तीच्या काळातील अर्थसहाय्याची माहिती उपलब्ध नसून तीनशे सदतीस कोटी रुपयांचा हिशोब लागला नाही. याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधले आहे. या प्रकरणाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेऊन ठाणे महापालिकेच्या पाच वर्षात न झालेल्या लेखापरीक्षण प्रकरणी चौकशी समिती नेमावी. तसेच तीनशे सदतीस कोटी रुपयांच्या भ्रष्टाचार भ्रष्टाचार प्रकरणी लेखापरीक्षण न झालेल्या वर्षी कार्यरत तत्कालीन महापालिका आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली आहे.